वादग्रस्त I S अधिकारी PUJA KHEDKAR यांच्या पिंपरी चिंचवडमधील तळवडे येथील थर्मोव्हिटा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला महापालिकेच्या वतीने सील ठोकण्यात आले. महापालिकेचा कर थकविल्याबद्दल महापालिकेच्या कर संकलन व कर आकारणी विभागाच्या वतीने शुक्रवारी ही कारवाई करण्यात आली. या कंपनीच्या संचालकांकडे महानगरपालिकेचे दोन लाख सत्याहत्तर हजार रुपयांच्या कराची थकबाकी आहे. सदर कंपनी PUJA KHEDKAR यांच्या कुटुंबाशी निगडीत आहे. त्यामुळे कंपनी वादाच्या भोवऱ्यात अडकली. कंपनी मधव खेडकर यांच्या नावे आहे. महापालिकेने या संदर्भातील सर्व कागदपत्रे तपासली आहे. ही कारवाई महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह आणि अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कर संकलन व कर आकारणी विभागाच्या वतीने करण्यात आली. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.